ठीक आहे, ठीक आहे, ओके.
हे काय इथं बाबा? ही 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 लाईट बघा, हे बघा, वायर कसं झालं लाल.
फायर ब्रिगेड लावा म्हणा, करा चालू ते.
ओपीडी विभागामधील बाहेर थांबायचं नाही, आतमध्ये गर्दी करू नये.
चालू कर, चालू कर, चालू कर.
अपघात कक्षामधील आतमधील नातेवाईक व रुग्ण त्वरित आपण बाहेर पडायचं आहे, आतमध्ये न थांबता. रुग्णालयामधील रुग्ण व नातेवाईकांनी त्वरित बाहेर पडायचं आहे. अपघात कक्षामधील कर्मचारी असतील, नातेवाईक असतील, आपण आतमध्ये न थांबता बाहेर पडायचं आहे. रुग्णालयामधील
हॅलो, बाहेर निघा ना.
गर्दी न करता आपण बाजूला थांबायचं आहे. अपघात कक्षासमोर आपण गर्दी न करता बाजूला थांबायचं आहे. नातेवाईक व कर्मचारी अपघात कक्षाच्या परिसरात.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
अगोदर लाईट बंद करा म्हणा त्यांना. ए, लाईट बंद करा आधी, लाईट.
नंबर 2 मधील आतमध्ये जे रुग्ण असतील, असतील, कर्मचारी असतील, आपण बाहेर थांबायचं.
लाईट, लाईट बंद करा. लाईट बंद करा अगोदर. काय चालू आहे लाईट? ती बघ ना वरी.
अपघात विभागाच्या आतमध्ये.